RG Kar वैद्यकीय महाविद्यालय आणि वैद्यकीय हॉस्पिटल यामध्ये पदव्युत्तर शिक्षण घेत असलेल्या महिला डॉक्टरवर तिची रात्रपाळीची ड्युटी करत करत करून ती दमली थकली असताना, विश्रांती घेत असताना अमानवी अत्याचार झाला आणि निर्घृण खून झाला. याचा सर्व भारतभर निषेध व्यक्त केला जात आहे. अगदी दिल्लीतल्या निर्भया 1 नंतर निर्भया 2 अशा प्रकारची चर्चा सगळ्या समाज माध्यमावर सुरू आहे आणि ही आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अत्यंत शर्मेनं मान खाली घालायची गोष्ट आहे. या ठिकाणी संपूर्ण काल भारतभर सर्व डॉक्टरांनी बंद ठेवून या घटनेचा निषेध केलेला आहे. आज उंब्रजमधील सर्व ग्रामस्थ, उंब्रजचे सर्व डॉक्टर्स, माझे मित्र, सहकारी, केमिस्ट असोसिएशन, रोटरी क्लब आणि आजी माजी सैनिक संघटना यांनी या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. अशा प्रकारच्या घटना घडत असताना समाजामधली काही पातळी किती खाली जाते आणि आपण सगळ्यांनी याचा विचार करायची गरज आहे आणि अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी काय करायचं हे प्रत्येक समाजातल्या व्यक्तींना अंतर्मुख करून विचार करण्याची गरज आहे. मी सर्व डॉक्टरांच्या वतीनं या ठिकाणी या घटनेचा निषेध करतो.
अतिशय हॉरिबल आणि क्रूर अमानवी कृत्य कलकत्त्यामध्ये झालेलं आहे आणि अशा घटना ज्या घडतात या आपल्या देशाला 78 वर्ष झाली इंडिपेंडन्स डे आपण साजरा केला आताच. 78 वर्षानंतर सुद्धा ह्या घटना आपल्या देशामध्ये घडत आहेत. ही आपल्या समाजाला अतिशय लांछनास्पद अशी गोष्ट आहे आणि या गोष्टीवर समाजातल्या प्रत्येक घटकाने विचार करण्याची गरज आहे.
आज आशा वर्कर जे काम करतात ते सगळ्यात मोलाचा वाटा सगळ्यात जास्त स्त्रियांचा या वैद्यकीय क्षेत्राशी रिलेटेड, पॅरामेडिकल क्षेत्राशी रिलेटेड असताना देखील जर स्त्रियांच्या सुरक्षेच्या बाबतीत जर या शंका उभ्या राहत असतील तर मात्र हा मोठा प्रश्न आहे. आणि ज्यांच्या मुली बाहेर शिकतात, जे रेसिडेन्स docter आहेत, सिव्हिल हॉस्पिटल वगैरे मोठ्या इन्स्टिट्यूट लेवलला ज्या ठिकाणी ड्युटीज लागतात त्या ठिकाणी स्त्रियांसाठी स्वतंत्र रेस्टरूम, एखादं स्वतंत्र लॅटरीनची सोय, वॉशरूम व्यवस्थित, या गोष्टी बेसिक गरजा आहेत, याविषयी जरा विचार केला गेला पाहिजे. कारण
समाजामध्ये आता कलकत्त्यामध्ये जी काही माणुसकीला काळीमा फासणारी ही दुर्घटना घडलेली आहे, त्या घटनेचा आम्ही सगळे docter आणि umbraj ग्रामस्थ निषेध करत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ह्या जर अशा घटना घडत राहिल्या तर पालक उद्या मुलींना शिकायला बाहेर पाठवतील का? कुणाचं धाडस होईल का? आता 4 दिवस झाले आम्हाला ही घटना ऐकल्यापासून आमची झोप उडाली की आमच्या मुली जात आहेत तर आम्हाला त्या घरी सेफ येतील का? जर एखाद्या महिला जर वर्क प्लेसमध्ये जर कामाच्या ठिकाणी सुद्धा सुरक्षित नाही आहे तर त्या नक्की कुठे सुरक्षित आहेत, हा आम्हाला सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे. आणि याचा प्रशासनानं गांभीर्यानं विचार करावा आणि त्याच्यावर कडक कडक कारवाई तर करावी, पण इतके कठोर याच्यामध्ये कायदे होण्याची गरज आहे की कुणाची पुन्हा हिंमत नाही झाली पाहिजे की असं दुष्कृत्य करण्याची. Thank you.